बसलेल्या शेतकऱ्यांची मागणी ही केवळ अचानक आज निर्माण झालेली आणि आज बसून केलेली मागणी नाही आहे. ही मागणी किसान सभा आणि या जिल्ह्यातले शेतकरी वारंवार करतायत की या राज्यामधल्या सरकारांनी आणि केंद्रातल्या सरकारांनी शेतकऱ्यांच्या साठीच्या ज्या ज्या घोषणा तुम्ही केलेल्या आहेत या तुमच्या कालावधीमध्ये मागच्या 3-4 वर्षामध्ये या सर्व घोषणा ह्या जशा कागदावरती तुम्ही तात्काळ घेतल्या त्या कागदावर घेतलेल्या घोषणेची अंमलबजावणी तुम्ही कृतीरूपामध्ये आणा आणि झालेल्या घोषणांची अनुदानाची असेल किंवा पीक विम्याची असेल ही त्यांच्या खात्यामध्ये आणि त्यांच्या खिशामध्ये जोपर्यंत पाडण्यासाठीचा प्रयत्न आणि तुम्ही कार्यवाही करा, या मागणीला घेऊन सातत्यानं किसान सभा शेतकऱ्यांना घेऊन आंदोलन करते आहे. आणि म्हणून त्याच पार्श्वभूमीवर मागच्या 9 ते 12 सप्टेंबरला सुद्धा धरणे आंदोलन केलेली होती. त्यामध्ये जी या जिल्ह्याच्या प्रशासनानं राज्य सरकारचे प्रतिनिधी मंत्री महोदयांच्या सांगण्यानुसार हे 12 तारखेला आंदोलन सोडताना ज्या घोषणांचे आश्वासन लेखी स्वरूपामध्ये दिलं होतं त्या आश्वासनाची पूर्तता 30 तारखेपर्यंत करण्याची त्यांनी जी मुदत दिलेली होती ती अद्यापही त्यांनी पूर्ण केलेली नाही आहे. आणि म्हणून तिचा पाऊस त्यामधून सुद्धा निर्माण झालेला कापूस आणि सोयाबीन, आता जे उत्पादन सोयाबीनचं केलंय त्याला सुद्धा मिळणारा जो भाव शेतकऱ्यांना लक्षात येतोय की सरकार एका बाजूला 4800 हमी भावाची घोषणा करते आणि दुसऱ्या बाजूला मार्केटमध्ये 4000च्या आसपास किंवा मागे पुढेच भाव जातोय. या सगळ्या प्रश्नाला घेऊन शेतकरी आणि शेतकऱ्यांची पोरं आता सावध झालेली आहे आणि म्हणून गावागावामध्ये या आंदोलनाचं लोण पेटलेलं आहे. आणि या सगळ्या एका बाजूला निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राजकीय पक्ष तयारी करत असताना शेतकरी आणि शेतकऱ्यांची पोरं मात्र गावागावामध्ये या प्रश्नाला घेऊन आता सजग झालेली आहे. गावात आलेल्या राजकीय पक्षाच्या लोकांना विचारणा करतील, वेळ प्रसंगी गावामध्ये सुद्धा आंदोलनं वेगवेगळ्या पद्धतीनं उभा राहील अशा प्रकारचा प्रयत्न किसान सभा आणि किसान सभेच्या सोबत असणाऱ्या सर्व शेतकरी आणि शेतकऱ्यांची पोरं आता करू लागलेली आहे.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.